Maharashtrian रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे मैत्रिणींनो. आज आपण पाहणार आहोत दोडक्याचा ठेचा. त्यासाठी मी मोठे दोन दोडके कट करून घेतलेले आहेत, तीन हिरवी मिरची आहेत कट केलेल्या, लसूण आणि शेंगदाणे आणि थोडंसं तेल लागणार आहे. तर आपल्याला हे दोडक्याचे काप थोड्याशा तेलावरती भाजून घ्यायचे आहेत. तर चला आपण हे काप भाजून घेऊयात. गॅस ऑन केलेला आहे. आपल्याला कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला ह्या फोडी टाकायच्या आहेत आणि आपल्याला ह्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, हे थोड्याशा तेलावरती आपण हे दोडक्याचे काप भाजून घेतलेले आहेत. तर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. या कढईमध्येच आपल्याला शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण थोड्याशा तेलावरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे पहा, आपण शेंगदाणे, लसूण आणि मिरची भाजून घेतलेली आहे. तर हे ह्या दोडक्याच्या कापावरती आपण टाकून हे सर्व खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहोत. तर हे आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे दोडका, शेंगदाणे, लसूण आणि मिरची. तर आपण कढईमध्ये थोडंसं तेल टाकून परत एकदा परतून घेऊया. तेल तापलेले आहे, यामध्ये आपण जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. तर यामध्ये आपल्याला हा वाटून घेतलेला ठेचा टाकून घ्यायचा आहे आणि त्यावरती मीठ टाकून घ्या. याला तेलामध्ये टाकून दोन मिनिट झालेली आहेत. यावरती आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. यामध्ये मी लाल तिखट आणि हळदीचा अजिबात वापर केलेला नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. मैत्रिणींनो, हा पहा आपला दोडक्याचा ठेचा तयार झालेला आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.